Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आजवर बऱ्याच प्रेमकथांनी रसिकांच्या मनावर गारूड केले आहे. त्यामुळेच निर्माते दिग्दर्शकही वेगवेगळ्या पार्श्वभूमीवरील प्रेमकथा रसिकांसमोर सादर करत असतात. कढीपत्ता या आगामी मराठी चित्रपटातही प्रेक्षकांना एक अनोखी प्रेमकहाणी पाहायला मिळणार आहे. अ बिटरस्वीट लव्ह स्टोरी अशा या चित्रपटाच्या शीर्षकाला देण्यात आलेली टॅगलाईन उत्सुकता वाढवणारी आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून नव्या दमाचे निर्माता आणि दिग्दर्शकाची जोडी प्रेक्षकांच्या भेटीला एक युथफुल लव्ह स्टोरी घेऊन आले आहेत. 7 नोव्हेंबर रोजी कढीपत्ता हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. युवान फाउंडेशनची प्रस्तुती आलेल्या कढीपत्ता चित्रपटाची निर्मिती स्वप्नील युवराज मराठे यांनी केली आहे. कथालेखन व दिग्दर्शन विश्वा यांनी केले आहे. निर्माते स्वप्नील युवराज मराठे आणि दिग्दर्शक विश्वा यांचा हा पहिलाच चित्रपट आहे. पहिल्याच प्रयत्नात दोघांनीही एक संगीतप्रधान प्रेमकथा प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. या चित्रपटाचे मोशन पोस्टर प्रदर्शित करण्यात आले आहे. मोशन पोस्टरवर निसर्गरम्य वातावरणात बसलेली नायक नायिकेची जोडी आहे. चित्रपटात भूषण पाटील मुख्य भूमिकेत आहेत व नायिका पाठमोरी बसलेली आहे. पाठमोरी बसलेल्या नायिकेच्या मुखातील संवाद खूप मार्मिक आहेत. ती म्हणते की, ए तुला आठवतं बाबांनी आपल्याला कढीपत्त्याचे महत्त्व सांगितलं होतं. आपण त्याचे गुणधर्म विसरतो आणि फक्त त्याचा उपयोग लक्षात ठेवतो. उपयोग हा क्षणभरासाठी असतो, पण मी तुला एक सांगू का, त्याचा गुणधर्म हा कायमचा राहतो. हाच उपयोग आणि गुणधर्म यातील फरक नक्की काय असतो हेच आपल्याला कळत नाही. या चित्रपटात भूषणची नायिका कोण हे रहस्य सध्यातरी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे चित्रपटाबाबतची उत्सुकता वाढते. लवकरच कढीपत्तामधील नायिकेचा चेहरा रिव्हील केला जाणार आहे. या चित्रपटाबाबत दिग्दर्शक विश्वा म्हणाले की, या चित्रपटात खऱ्या अर्थाने अनोखी प्रेमकहाणी प्रेक्षकांना पाहायला मिळेल. आजच्या काळातील तरुणाई, त्यांचे मते, विचार, भावना, नातेसंबंध, जबाबदाऱ्या आणि एकूणच त्यांच्या भावविश्वाची सुरेख गोष्ट या चित्रपटात आहे. प्रेमकथेला सुरेल गीत संगीताची जोड देत कढीपत्त्याच्या रूपात दर्जेदार निर्मितीमूल्य असणारा चित्रपट रसिक दरबारी सादर केला जाणार आहे. आजवर अनेक प्रेमकथा आल्या असल्या तरी यातील विशेष आणि पैलू कधीही समोर आले नाहीत. चित्रपटाला देण्यात आलेली ट्रीटमेंटही खूप वेगळी असल्याने प्रेक्षकांना एक वेगळ्या वाटेवरील चित्रपट पाहायची अनुभूती कढीपत्ता नक्कीच देईल, असेही विश्वा म्हणाले. निर्माता म्हणून आमचा हा पहिलाच प्रयत्न असला तरी पदार्पणात एक आशयघन संगीतप्रधान कलाकृती तयार केल्याचे समाधान लाभल्याचे निर्माते स्वप्नील मराठे यांचे म्हणणे आहे.
या चित्रपटात अक्षय टाकसाळे, संजय माने, शुभांगी गोखले, गार्गी फुले, आनंदा कारेकर, गौरी सुखटणकर आदी कलाकारांच्याही भूमिका आहेत. याखेरीज आनंद इंगळे आणि चेतना भट पाहुण्या कलाकारांच्या रूपात दिसतील. छायांकन अनिकेत खंडागळे यांनी केलेले असून वितरणाची जबाबदारी सिनेपोलिस सांभाळणार आहेत. संयुक्ता सुभाष या चित्रपटाचे प्रोजेक्ट हेड तर विशाल चव्हाण कार्यकारी निर्माते आहेत. गीतकार मंदार चाळेकर, मुकुंद भालेराव, विनू सांगवान यांनी लिहिलेली गीते संगीतकार पद्मनाभ गायकवाड आणि आशिष खांडल यांनी रोहित राऊत, पद्मनाभ गायकवाड, अनन्या वाडकर, साज भट, प्रियांशी श्रीवास्तवा यांच्या आवाजात संगीतबद्ध केली आहेत. पार्श्वसंगीत तन्मय भिडे यांनी दिले असून संकलन ऋषिराज जोशी यांनी केले आहे. पल्लवी पाटील आणि गार्गी पाटील यांनी विशेष वेशभूषा केली असून किरण सावंत यांनी रंगभूषा केली आहे, अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.